कोकणातील युवा वर्ग आता शेतीकडे वळतोय. नोकरीच्या मागे न लागता शेतीतून आर्थिक सुबत्ता आणायची म्हणून कुडाळ तालुक्यातील वारंगाची तुळसुळी येथील विलास वारंग यांनी आपल्या 3-4 एकरात बारमाही शेती केली आहे. पावसात भात शेती आणि हिवाळा उन्हाळ्यात कडधान्य, भाजीपाला करण्यावर वारंग यांनी भर दिलाय. चवळी, मूग, लाल भाजी, मुळा भाजी याला स्थानिक गावठी बाजारात मागणी आहे. मुख्य म्हणजे ही संपूर्ण शेती सेंद्रिय खताचा वापर करून केली जाते, त्यामुळे या भाज्यांचा दुष्परिणाम होत नाही.
सगळ्यात चांगला फायदा असेल तर शेतीमध्ये आहे. प्रत्येक शेतकऱ्याने शेती केली पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्षभर पुरतं असं तरी निदान केलं पाहिजे शेती. आणि या शेतीमध्ये तुम्ही स्वतः लाभाल तर भरपूर फायदा असतो. तुम्ही प्रत्येक वेळी माणसाल तर कामगार घालून शेती करेल, हे करेल, तर त्याच्यामध्ये बजेट बसणार नाही. आणि एकंदर या शेतीमध्ये आपलं घरचं गोवर वगैरे असतो, ते वापरलं तर शेतीमध्ये चांगला फायदा भेटतो आणि शेतीचं हे पण चांगलं आहे, प्रोडक्ट पण चांगलं भेटतं, त्याच्यामध्ये चिम वगैरे येत नाही. अळसणा म्हणून फजाव पेरला तो चांगल्या प्रकारचा येतो फजाव. परत पांढरी चवळी पेरली, कुळीत पेरला, मूग केलाय, लाल भाजी केली, वाली घातले, मुळे घातले, अशा प्रकारची दर वर्षाला मी भाजी पेरतो.